इथं इंद्रायणी आहे. इंद्र भगवंत ज्यावेळेस पार्वतीकडे गेले, पार्वतीला सांगितलं ये भगवान शंकर बरोबर ते बघ ना कसं आहे, तर माझ्या बरोबर स्वर्गात ऐश्वर ठेवतो. पार्वती म्हटले चार गढूळ झाले, तू गढूळ होशील, पाणी होशील, शाप देऊन टाकला. आणि मग तो इंद्र जिथून उगम पावला ती इंद्रायणी. म्हणजे इंद्रायणी इंद्र भारतीय ग्रंथाची दिव्यता करता भारतीय ग्रंथाची दिव्यता करता आली नाही काही किंवा भारतीय ग्रंथाचे सरा एवढी तेजस्विता भगवंताच्या या गीतेमध्ये आहे. कारण भगवंताने स्वतः कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला सांगितलं दिव्य तत्वज्ञान. पाच गाव मला पाहिजे अर्जुन, पाच गाव मला पाहिजे अर्जुन, पाच गाव. युद्धा वाचून सुईच्या टोकावर बसेल एवढी वाचून देणार नाही. हे दुर्योधन सांगितल्याच्या नंतर युद्धा प्रसंग ठरला आणि युद्धाचा प्रसंग झाल्याच्या नंतर सिच्युएशन असे आहे की अर्जुन समोर उभा आहे आणि समोर सगळे कुरुक्षेत्र आहे, सगळे कौरव आहेत, इकडून पांडव. पण भगवंत इतके हुशार होते, सारथ्य पण अर्जुनाचं करतायत साक्षात भगवान श्रीकृष्ण. ते सारथ्य पण करताना अर्जुनाची ते सारथ्य पण करताना अर्जुनाची पण दिव्यता लक्षामध्ये घ्या. सारथ्य पण करतायत आणि सारथ्य पण करत असताना समोर तर साक्षात बळीराम दादा आहे. राजाराम महाराज घ्या, साक्षात बळीराम दादा आहेत, आपलेच भाऊ आहेत, सखा भाऊ पण पक्का वैरी होऊन समोर उभा आहे. आता काय करायचं? बळीराम दादा या म्हणा, बळीराम दादा हे भाऊ आहेत, पण दुर्योधनाला गदा शिकवली त्यांनी. काय करायचं ते त्याच्यासाठी लढायला आहेत. भगवान श्रीकृष्ण एवढे हुशार होते, राजनीतीमध्ये एवढे तज्ञ होते, ते फक्त बळीराम दादाच्या जवळ गेले, कानामध्ये म्हणजे तिळाचा भाव काय आहे, आणि निघून आले. दुर्योधन लगेच बळीराम दादाकडे गेला, आपल्या गुरुकडे. काय म्हटलं श्रीकृष्ण बोला. ते म्हटले काय नाही, तिळाचे भाव काय ते विचारत होते. आता मला सांगा, जगातला असा कोणता माणूस आहे तो मान्य करील? ऐन कुरुक्षेत्रामध्ये युद्धाचा निर्णय घ्यायचा आहे, युद्ध करायचंय आणि तिळाचा भाव कोण विचारत बसल? नक्कीच भावा भावामध्ये नाही का, रात्रीतच सगळी पलटी होती, ईव्हीएम फीव्हीएम सगळं शून्य. ते म्हटले नाही खरं बोला, तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल. ते म्हटले नाही, काहीतरी सांगितलं असेल, काहीतरी तिळाचा भाव काय एवढंच विचारून गेलाय. आता दुर्योधन जर किती खरं बोलला प्रवीण भाऊ तरी कसं ते मान्य करील? आपल्या बळीराम दादा किती खरं बोलले, दुर्योधन कसा मान्य करील? असा रागवला, असा रागवला. हे म्हटले माझ्या भावाच्या विरोधात, पांडवाच्या विरोधात मी तुझ्या बाजूने विरोधात युद्ध करण्याकरता तयार होतो आणि माझा ऐकायला तयार नाही. जो बळीराम होता ना खांद्यावरचा, तिथे दिला टाकून चाललो म्हटलं मी हिमालयात निघून. भगवंत म्हटले मी तुला बाहेर काढण्याकरता तर एवढं सगळं नियोजन चाललं होतं.
अशा कुरुक्षेत्रावरती वेगवेगळ्या पद्धतीने अर्जुन सांगतोय की देवा, आचार्यान मातृन भ्रातृन पुत्रान पौत्रान सखीन सखा श्वशुरान सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि छिदंती मम गात्राणि. मी युद्ध करणार नाही, सगळे आपदेष्ट माझ्या बाजूने उभा आहे, माझ्या अपोजिट उभा आहेत, मी युद्ध करायला तयार नाही. अर्जुनाला युद्धाकरता उभं करण्याकरता सांगितलेलं दिव्य तत्वज्ञान म्हणजे भगवद्गीता. त्या भगवद्गीतेची फलश्रुती अनेक संतांनी पुढे वर्णन केली, दिग्दर्शित केली. अहो, भगवद्गीतेच्या तत्वज्ञानामध्ये दिव्यता आहे ही गोष्ट तर.